नमस्कार. आज आपण भारताच्या स्वातंत्र्याच्या त्या अत्यंत गुंतागुंतीच्या आणि अशांत इतिहासावर नजर टाकणार आहोत, जो थेट भारताच्या फाळणीशी जोडलेला आहे. चला तर मग हा सगळा प्रवास कसा घडला ते समजून घेऊया. हाच तो मूळ प्रश्न आहे जो आपल्याला या संपूर्ण प्रवासात मार्गदर्शन करेल. म्हणजे बघा, एकीकडे स्वातंत्र्याचा इतका मोठा आनंद, पण त्याच वेळी देशाच्या विभाजनाचं दुःख. हे असं का आणि कसं घडलं? ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ना आपल्याला इतिहासाची पानं उलटावी लागतील. त्या काळात जावं लागेल जिथे या विभाजनाची बीजं पेरली गेली होती आणि याची सुरुवात झाली होती ब्रिटिश धोरणांमधून. ब्रिटिशांनी आपली सत्ता टिकवण्यासाठी एक सोपी पण अत्यंत घातक नीती वापरली, फोडा आणि राज्य करा. त्यांनी जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडली, जेणेकरून एकसंध स्वातंत्र्य चळवळ कमकुवत होईल. आणि याच धोरणाचा एक मोठा परिणाम होता मुस्लिम लीगचा उदय. एका वेगळ्या राष्ट्राची कल्पना कशी हळूहळू मूळ धरू लागली हे आपल्याला इथे स्पष्ट दिसतं. सुरुवातीला डॉक्टर इक्बाल यांनी फक्त एक विचार मांडला होता. पुढे त्याला चौधरी रेहमत अली यांनी पाकिस्तान असं नाव दिलं आणि मग बॅरिस्टर जिनांनी त्याला एका ठोस राजकीय मागणीचं स्वरूप दिलं. जिनांनी आपल्या द्विराष्ट्र सिद्धांताला बळकटी देण्यासाठी हा प्रचार सुरू केला. त्यांचा युक्तिवाद अगदी साधा होता की हिंदू आणि मुस्लिम ही दोन वेगळी राष्ट्र आहेत जी एकत्र नांदूच शकत नाहीत. त्यांनी राष्ट्रीय सभेला फक्त हिंदूंची संघटना ठरवलं आणि मुस्लिमांमध्ये एक प्रकारची असुरक्षिततेची भावना निर्माण केली, जेणेकरून फाळणीसाठी त्यांना पाठिंबा मिळू शकेल. बरं, मग ह्यानंतर काय झालं? भारताला एकत्र ठेवण्याचे काही प्रयत्न झाले का? तर हो, नक्कीच झाले. आता आपण त्या प्रयत्नांबद्दल बोलूया जे ब्रिटिशांनी केले, पण ते पूर्णपणे अयशस्वी ठरले. या दोन योजनांच्या अपयशातून हे स्पष्ट दिसतं की राजकीय मतभेद किती टोकाला गेले होते. वेवेल योजनेत जिनांचा हट्ट आडवा आला की मुस्लिम प्रतिनिधी फक्त मुस्लिम लीगतर्फेच निवडली जातील, तर त्रिमंत्री योजनेत स्वतंत्र पाकिस्तानची स्पष्ट तरतूद नव्हती, म्हणून मुस्लिम लीगने आणि काही इतर कारणांमुळे काँग्रेसनेही ती नाकारली. दोन्ही बाजू आपापल्या मागण्यांवर इतक्या ठाम होत्या की एकजुटीचा कुठलाच मार्ग शिल्लक राहिला नाही.
आणि जेव्हा राजकीय चर्चेचे दरवाजे बंद होतात, तेव्हा दुर्दैवाने संघर्ष रस्त्यावर येतो. इथेही तसंच झालं. या राजकीय अपयशाने एका भीषण हिंसाचाराला तोंड फोडलं, ज्याची आग मग संपूर्ण देशात पसरली.
ही तारीख ही भारताच्या इतिहासात रक्ताच्या अक्षरांनी लिहिली गेली. हा तो काळा दिवस होता जेव्हा परिस्थिती अक्षरशः हाताबाहेर गेली. मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृतिदिनाचं आवाहन केलं आणि त्यानंतर जे घडलं ते खूपच भयंकर होतं. देशभरात हिंदू मुस्लिम दंगलींचा आगडोंब उसळला. विशेषतः बंगालमधल्या नुआखालीसारख्या ठिकाणी तर अक्षरशः कत्तली झाल्या.
राजकीय मतभेद आता थेट प्रशासनात पोहोचले होते. म्हणजे विचार करा, देशात एवढा गोंधळ सुरू असताना हंगामी सरकार स्थापन झालं. त्यात मुस्लिम लीग आधी सामील झाली नाही आणि नंतर जेव्हा झाली तेव्हा त्यांचा उद्देश सरकार चालवणं नव्हता, तर ते ठप्प करणं हा होता. यामुळे एकत्र पुढे जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झाला होता.
आणि आता आपण त्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत, जिथे हाताबाहेर गेलेली ही सगळी परिस्थिती पाहून ब्रिटिश सरकारने एक अंतिम निर्णय घेतला.
यानंतर घटनाचक्र खूप वेगाने फिरलं. पंतप्रधान ॲटलींनी घोषणा केली की ब्रिटन भारत सोडणार. मग आले लॉर्ड माउंटबॅटन. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं की आता फाळणीशिवाय दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक नाही. राष्ट्रीय सभेचा फाळणीला तीव्र विरोध होता, पण देशातला तो अनियंत्रित हिंसाचार थांबवण्यासाठी त्यांच्याकडे हा अत्यंत कटू निर्णय स्वीकारण्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता.
आणि मग या योजनेवर कायदेशीर शिक्कामोर्तब झालं. ब्रिटिश संसदेत भारतीय स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला, ज्याने दीडशे वर्षांच्या ब्रिटिश राजवटीचा अंत केला आणि भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांच्या जन्माची घोषणा केली.
अखेर तो स्वातंत्र्याचा दिवस उजाडला. पण अनेक वर्षांच्या संघर्षानंतर मिळालेल्या या स्वातंत्र्याच्या गोडव्यात एक खूप मोठी आणि कधीही न भरणारी कडवट चव मिसळलेली होती.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही ती ऐतिहासिक मध्यरात्र होती, जेव्हा भारताचं पारतंत्र्य संपलं आणि लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज मोठ्या अभिमानाने फडकवला.
पण हा आनंद निर्भेळ नव्हता. म्हणजे एका बाजूला स्वातंत्र्याचा उत्सव होता, पण दुसऱ्या बाजूला फाळणीच्या इतक्या खोल जखमा होत्या की तो आनंद पूर्णपणे साजरा करणं शक्यच नव्हतं. या स्वातंत्र्याची किंमत खूप मोठी होती. लाखो लोकांनी आपली घरंदारं, आपले आप्तेष्ट गमावले होते. या अमानुष हिंसाचाराने स्वातंत्र्याच्या आनंदावर कायमचं विरजण टाकलं होतं. आणि या कथेचा सर्वात दुःखद भाग म्हणजे गांधीजी, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठी वेचलं, ते या उत्सवात सहभागी झाले नाहीत. ते कुठे होते? तर बंगालमध्ये दंगलीची आग विझवण्यासाठी आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी झटत होते. आणि आयरनी बघा, ह्याच हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रयत्नांसाठी त्यांना आपले प्राण गमावे लागले. एकाच वेळी विजय आणि पराभव दोन्ही या क्षणात सामावले होते.
आणि मग हा प्रश्न उरतोच की स्वातंत्र्यासाठी दिलेली ही किंमत, ही फाळणी, हे सगळं योग्य होतं का? याचं उत्तर कदाचित कधीच मिळणार नाही. पण हा प्रश्न आपल्याला कायम विचार करायला लावेल.